माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी अतिवृष्टीने बाधित नुकसानीची पाहणी केली. ओला दुष्काळ जाहीर करून तत्परतेने सरसकट आर्थिक मदत शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी सरकारकडे मागणी केली. मे 2025 पासून सततच्या पावसामुळे लातूर जिल्ह्यातील विविध भागात शेतीचे नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने सोयाबीन व अन्य पिके खराब झाली आहेत. घरात पाणी शिरल्याने अनेक ठिकाणी घरांचे देखील नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर लातूर ग्रामीणचे माजी आमदार तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांनी आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी लातूर ग्रामीणमधील एकुरगा, बेटा, बोरगाव, नकुलेश्वर, निवळी, शिराळा आदी गावामध्ये जाऊन अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांची भेट घेऊन झालेल्या नुकसानीची प्रत्यक्षपणे पाहणी केली व शेतकऱ्यांना धीर दिला. यावेळी प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांकडून नुकसानीचे पंचनामे संबंधित माहिती जाणून घेतली व यासंबंधी योग्य त्या सूचना केल्या. बाधित क्षेत्राचे पंचनामे करत असताना ते अचूक व वेळेवर होणं गरजेचं असून याची काळजी घ्यावी, यासाठी काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी देखील प्रशासन आवश्यक ते सहकार्य करतील असं त्यांनी सांगितलं. अतिवृष्टीमुळे शेती व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून यामुळे शेतकरी हा खूप मोठ्या संकटात सापडला आहे. म्हणून ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट आर्थिक मदत शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे अशी मागणी करून यासाठी काँग्रेस पक्ष प्रयत्नशील राहणार असून वेळप्रसंगी या मागणीसाठी आंदोलन करण्याची वेळ आली तर ते देखील करण्याची तयारी असल्याचे यावेळी सांगितले. नुकसानीची माहिती ऑनलाईन पद्धतीने भरत असताना त्यात काही अडचणी येत असतील तर ऑफलाईन पद्धतीने देखील माहिती भरण्याची सोय शासनाने उपलब्ध करून द्यावी. झालेले नुकसान हे अतोनात असून शेतकऱ्यांनी हताश होऊ नये. सर्व काँग्रेसजन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत असा विश्वास त्यांनी यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधताना दिला. या पाहणी प्रसंगी 21 शुगर्सचे उपाध्यक्ष विजय देशमुख, लातूर बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, विलास कारखाना संचालक रवींद्र काळे, रेणा कारखाना व्हाईस चेअरमन प्रवीण पाटील, संत शिरोमणी कारखाना चेअरमन श्याम भोसले, श्रीनिवास शेळके, कैलास पाटील, रामानंद जाधव, रेणापूर बाजार समिती उपसभापती शेषराव हाके, सचिन पाटील, संचालक प्रकाश सूर्यवंशी, वीरसेन भोसले, तालुका काँग्रेस अध्यक्ष सुभाष घोडके आदींची उपस्थिती होती.
काँग्रेस पक्षाने जी भूमिका मांडलेली आहे की लातूर जिल्ह्यामध्ये मेच्या सुमारास जो पावसाळा सुरू झालेला आहे, अजूनही पाऊस चालू आहे आणि अजून 15-20 दिवस पावसाळा दाखवतोय. आज तर येलो अलर्ट होतं आणि त्याच्यामध्ये जो कालचा पाऊस पडला आहे, अतिशय बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. हा तोंडा हाताला आलेला घास हिरावून जाण्याची परिस्थिती शेतकऱ्यांसमोर आहे. आता इथं हे एकुरगा गावामध्ये आम्ही आहोत. शेतकऱ्याच्या पिकाची पाहणी केली. पूर्ण सोयाबीन त्यांचं 4 हेक्टरचं ज्याचा काढणीला आलं होतं ते सगळं सोयाबीन त्यांचं नुकसान झालेलं आहे. हजारो रुपयांचं त्यांचं नुकसान इथं झालेलं आहे. अधिकाऱ्यांनी त्याची नोंद घेतलेली आहे, तसं ते शासनाला कळवणार आहेत. आमची मागणी तीच राहिली की तुम्ही सरसकट ह्या मंडळाचा माहिती घेऊन शासनाला त्वरित ते कळवावं आणि लोकांना ज्या अडचणी व्हायला लागल्या की स्वतःचं नुकसान पोर्टलवर अपडेट करायचं आहे किंवा त्या अधिकाऱ्यांकडे पोचवायचं आहे, त्याच्यामध्ये बारकाव्यानं लक्ष देऊन प्रत्येक गावनिहाय अहवाल हा सरकारपर्यंत पोचला पाहिजे. त्याच्यामध्ये काँग्रेसचेही कार्यकर्ते त्यांना मदतीला आम्ही त्यांना सगळ्यांना आव्हान केलं आहे की प्रत्येक गावाने आपापला आराखडा, कुठं घराचं नुकसान आहे, खाद्यपाण्याचं नुकसान असेल, जे घरात जे पाणी शिरलं आणि शेताला जे पाणी आणि पिकाचं नुकसान झालं त्याचा एक आराखडा आमचेही लोकं त्यांना मदत करतील आणि त्याच्यानं काम फास्ट होईल. इथं तर अजून आमच्याकडे तशी कल्पना ह्या गावातली नाही आहे, पण बाकीच्या गावांमधून माहिती मिळते की पशुधनाचं देखील नुकसान झालेलं आहे आणि खास करून जे नदीकाठची गावं आहेत जिथं काही पशुधन वाहून गेलेल्या देखील बातम्या आमच्या कानापर्यंत पोहोचलेल्या आहेत, त्याचीही माहिती आम्ही आता संकलित करतोय आणि ह्या एक पुढच्या 1-2 दिवसामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून गावनिहाय जेव्हा आमचा आराखडा आमच्याकडे येईल त्या पद्धतीनं आम्ही सरकारकडं आणि जिल्हा प्रशासनाकडे त्याची मागणी करू.